आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र टुडे मराठी या वृत्तवाहिनीवर. पाहूया महाराष्ट्रातील काही विशेष घडामोडी. हिंगोली हिंगोली शहरात शासन आपल्या दारी व महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे या दोन्ही कार्यक्रमाच्या नेत्यांना गुटखा माफी यांची सलामी. रामलीला मैदानाच्या पाठीमागे खाकी बाबा शाळेच्या भिंतीलगतच अतिक्रमण करून बसलेले गुटखा विक्रेते व नटराज बार अण्णाभाऊ साठे पुतळ्याच्या बाजूला मटका गुटखा विक्री व्यवसाय चालतो. पोलीस प्रशासनाच्या नाकावर टिचून आपला व्यवसाय थाटत असून हिंगोलीचे आमदार तानाजी मुटकुळे यांच्या गुटखा मटका चालकाच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दालनात बसून उपोषण केले तरीही सुद्धा राजकीय पक्षाच्या बळावर आमदार तानाजी मुटकुळे यांच्या उपोषणाला पोलीस प्रशासनाने व अन्न भेसळ प्रशासनाने केराची टोपली दाखवल्याचे दिसून येत आहे. महाराष्ट्र टुडे जिल्हा प्रतिनिधी परशुराम जाधव, हिंगोली.